नमस्कार. अधोक्षज मोठ्या बाईंशी खूपच उद्धटपणे बोलत असतो. मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ अधोक्षज, तू कितीही नाटकं केलीस, काहीही केलंस तरीसुद्धा मी त्या कार्टीला माझी सून कधीच होऊ देणार नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, ठीक आहे आई, तुझी जर का अशीच इच्छा असेल तर एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी इंदूशिवाय दुसरं कोणाशीही लग्न करणार नाही. मग काहीही होऊ देत, मला काहीच फरक पडत नाही. आणि तू जर का माझ्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र आई तू माझं मेलेलं तोंड पाहशील. हे ऐकताच मोठ्या बाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. मोठ्या बाई खूपच हादरतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज काय बोलतोयस तू? अरे स्वतःचा मुद्दा पटवून द्यायचा ऐवजी तू जर का त्यांच्यावरती लादण्याचा प्रयत्न करणार असशील तर मला हे पटणार नाही. आणि ही कोणती पद्धत स्वतःच्या आईशी बोलायची? अधोक्षज त्यांनी तुझ्यासाठी काही नाही केलं असं तुझं म्हणणं आहे का? स्वतःपेक्षाही जास्त त्यांनी तुझा विचार केला आणि त्या तुझ्या आईशी तू असं बोलतोस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काका तसं काहीच नाही, आई माझं ऐकून घ्यायला तयारच नाही. मला माहिती आहे मी आईशी उद्धटपणे बोलतोय, पण आईने जर का माझी बाजू समजून घेतली तर मला खूप बरं वाटेल, तर मला खूप आनंद होईल. पण नाही, आईला मात्र कोणत्याच गोष्टीचा आनंद मला होऊच द्यायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत व्यंकट भाऊजी, सोडा. अहो मुलाच्या तोंडून हे असे शब्द ऐकण्यापेक्षा त्याच्या मनात जे आहे ते होऊ देत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची अधोक्षज, आजपासून मी तुझ्याशी बोलणार नाही. तुला जे करायचं आहे ते कर, पण तुझा आणि माझा संबंध संपला. आणि मोठ्या बाई तिथून निघून जातात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो मुलगा कसंही वागू देत, पण तुम्ही तरी धीराने घ्या. पण मोठ्या बाई काहीच ऐकत नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, जाऊ देत ना, तिला जे करायचंय ते करू दे, तिची ती सवयच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज मी ऐकलं होतं बायका आल्यानंतर मुलं बदलतात, पण तू तर इंदूशी लग्न करण्याआधीच बदलत चाललायस. स्वतःच्या आईने आपल्यासाठी काय काय केलंय ते सगळं काही विसरतोस. अधोक्षज अरे तुला तुझ्या आईचं काहीच वाटत नाही आहे? अरे जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, वाटतं ना, खूप काही वाटतं. आणि खरं सांगू का, खूप काही वाटतं, पण काय करणार, आता मला माझा विचार करायचा आहे.
अरे काका, तू बोलतोयस ते सगळं मला पटतंय. आता जरी आईला माझी बाजू कळत नसेल तरीसुद्धा आईला माझी बाजू समजेल, पण ती लग्न झाल्यानंतर इंदू एकदा या घरात सून म्हणून आली की सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतील. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, अगदी चुकीचं बोलतोयस तू अधोक्षज, जर का हे इंदूला कळालं तर तर मात्र काय होईल याचा विचार कर. तेव्हा अधोक्षज काहीच न बोलता घराबाहेर पडतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पप्या बाहेर बसलेला असतो, त्यावेळेला तो अधोक्षजला हाक मारतो, आदू आदू इकडे ये पहिल्यांदा. तेव्हा अधोक्षज बोलतो, पप्या तू तू इकडे काय करतोयस? तेव्हा लगेच पप्या बोलतो, हे बघ अधोक्षज, मी तुला आता जे काही सांगणार आहे ते कदाचित ऐकल्यानंतर तुला खूप मोठा धक्का बसेल, कदाचित तू सावरू शकणार नाहीस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी जे काही तुला सांगणार आहे ते खरं आहे, प्लीज त्या गोष्टीचा विचार कर. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काय झालंय तुला माहिती तरी आहे का? अरे इंदूचं आणि माझं लग्न ठरलंय. तेव्हा लगेच पप्या म्हणतो, हो मला त्याच्याबद्दलच बोलायचं आहे. आदू तू अरे इंदूवरती जबरदस्ती का करतोयस तुझ्याशी लग्न करण्याची? अरे ती बिचारी तुझ्या शब्दाखातर लग्नाला तयार झाले. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काय बोलतोयस तू? तिचं आणि माझं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच पप्या बोलतो, नाही या, इंदूचं तुझ्यावरती प्रेम नाही अधोक्षज, तुझ्यामुळे ती तुझ्याशी लग्नाला तयार झाले, तू तिच्यावरती प्रेम करतोस म्हणून. खरं तर तिला तुझ्याशी लग्न करायची अजिबात इच्छा नाही, मुळात तिच्या मनात दुसरं कोणीतरी आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पप्या तू काय बोलतोयस कळतंय का? अरे जरा विचार कर, मुळात तू हे कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच पप्या बोलतो, हे बघ अधोक्षज, मी तुझा सुद्धा मित्र आहे आणि मी इंदूचा सुद्धा मित्र आहे, पण इंदू तुझी खास बेस्ट फ्रेंड आहे आणि ती तिच्या बेस्ट फ्रेंडच्या डोळ्यात अजिबात पाणी बघू शकत नाही, म्हणून तर ती तुझ्याशी लग्नाला तयार झाले. तुला काय वाटलं तिचं तुझ्यावरती प्रेम आहे? अरे तिचं जर का तुझ्यावरती प्रेम असतं तर तुला तिच्या डोळ्यात कधीतरी दिसलं असतं. तू जेव्हा प्रमिलाच्या बोटात अंगठी घालत होतास तेव्हा तिला दिसलं असतं, पण दिसलं का तुला? नाही ना. तेव्हा मग अधोक्षजला आठवत असतं. अधोक्षज तर स्वतःशीच म्हणत असतो, मी जर प्रमिलाच्या बोटात अंगठी घालत होतो तेव्हा तर इंदूच्या डोळ्यात मी माझ्याबद्दल प्रेम नाही तर तिला खूप आनंद झालेला हे बघितलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तू बोलतोयस ते बरोबर आहे, पण कदाचित ती घाबरली असेल. त्यावेळेला लगेच पप्या बोलतो, अरे का घाबरेल ती? अरे तिचं आपल्या गोपाळवरती प्रेम आहे, अरे त्या दोघांचंही एकमेकांवरती मनापासून प्रेम आहे.
हे ऐकताच अधोक्षजच्या पायाखालची जमीनच सरकते. अधोक्षज खूपच घाबरतो आणि बोलतो, नाही, हे असं नाही होणार. काही काय बोलतोयस पप्या, तू खोटं बोलतोयस ना? तेव्हा पप्या दोन्ही हातांनी अधोक्षजला धरतो आणि जोरजोरात हलवत म्हणतो, भानावर ये अधोक्षज, मी जे बोलतोय ते खरं आहे. आता तूच ठरव, इंदूवरती जबरदस्ती करून तिच्याशी लग्न करायचं की इंदूच्या मैत्रीचा विचार करून इंदूच्या प्रेमाला तिला मिळवून द्यायचं. अधोक्षज, यालाच खरी मैत्री म्हणतात. जर का तू इंदूचं प्रेम ओळखलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, वाटतं तेवढं सोपं नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता गोष्टी कळतच नाहीत, पण मला नीट विचार करून सर्व गोष्टींचा विचार करावाच लागणार आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी एकेकाला माफ करणार नाही, एकेकाला त्याची लायकी दाखवून देईनच. त्यावेळेला पप्या बोलतो, म्हणजे आदू तू काय करणार आहेस? तू इंदूच्या प्रेमाचा विचार करणार नाहीस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, करणार ना पप्या, आपण दोघांनी मिळून इंदूला गोपाळदादाला मिळवून द्यायचं. गोपाळदादा आणि इंदूचं लग्न आपण लावायचं, पण आधी इंदूला असलं काहीही दाखवायचं नाही. तेव्हा लगेच पप्या म्हणतो, thank you so much. तुला माहिती नाही मला किती आनंद झालाय तो. मला एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तुला काय वाटलं रे, मी एवढ्या वाईट मनाचा माणूस आहे? माझं इंदूवरती प्रेम आहे, पण प्रेमात त्यागसुद्धा करायचा असतो. ही साधी गोष्ट मलासुद्धा माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी इंदू कायम महत्त्वाची असणार आणि कायमच मी इंदूचा विचार करणार. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. पप्या स्वतःशीच बोलतो, इंदू खरंच अधूला कोणच ओळखू शकत नाही, फक्त आणि फक्त तुझ्याशिवाय. खरं सांगायचं तर तो चिडखोर आहे, त्याला राग भरपूर येतो, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तो तुझ्यासोबत कायमच असतो. आदू स्वतःशीच बोलत असतो, इंदू मी तुला गोपाळदादाला मिळवून देणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पप्या आणि आदूचा मास्टर प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.